आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
जा म्हणले तर बसते खुरपीत आपलं कवा उरकत आणि कवा नाही तिचं कोण वाट. रामकृष्ण हरी. तिचं जा उरकन ता बघता येईल तर जाते आपलं करते काम. ज्याच्या त्याच्या नशिबाला आलेलं काम केल्याशिवाय मार्ग आहे का? काय बाई किती गावात झाले आणि तीन सारं खुरपायचे झाले तरी बिचारीचा अजून स्वयंपाक नाही उरकला आणि आपल्या जीवाला म्हणते जा खुरपाया. हा कवर खुरपाव तरी कवर माणसाने यांनी मजा करून राहायची आपल्या जीवावर आणि आपलं कसोटी घ्यायची. मुदाम करीत आहेत, त्यांना काय रोग आलाय, त्यांना म्हणाय बोलाय नाही कुणी, धाक धोका नाही. हो सासूने म्हणलं बोललं म्हणजे तोंड दिसतं लगेच आली का भाकर खायला, खावा तरी कवा. हा तीन सारं झाल्यात खुरपायचं. हो किती लय गावात झाले आणि बिचारीचा अजून पत्या नाही उरकायचा. काय करणार आहे देवा, आपल्या नशिबाला तरी आलंय तरी काय. हा लेकांनी बी नाही जाणायचा आई बापांचा जीव. आणि सुनांना तर बरंच आहे, जेवढं लेक दाबत्यान सांगत्यान तेवढं बरं आहे. बरं आईला काम सांगितलं आपल्यापासून बरी आई तोटा गेली, आपल्याला अडचणच होत होती जीवाला, पण त्याने सांगितलं गाय गाय काम आणि हिला बी बरं झालं केलं. बघ आता ही गावात किती नको नाही म्हणे बिचारी कामाला. कवा देईन ते देऊ भाकर, असल्याला जन्म तरी बरा. सटवीचा लिखाण कधी नाही चुका, ज्याच्या नशिबात आहे त्याला करावाच लागत आहे, किती केला तरी थोडंच. हे राहिले सासरा जीवा आईस करून, आपल्याला नाही देवाने दिली आईस. मातीचे कामं करू करून खुरपण्यास लोकांचा बांध सळसळच गेला आपला जन्म. आणि ह्यांच्या वक्ती आलंय आई तर बसायचं. रामकृष्ण बाई अजून सुद्धा दिसना बाय पोरगी, कवाचे काय काय झालंय. हा घराच्या बाहेर निघा ना अजून.
सगळं जरी खुरापलं, एकरभर जरी खुरापलं तरी नको नाही म्हणायची. हां, आता तो कुठं गावाला बसलाय जाऊन का काय, कवा येतोय आणि कवा नाही. तर ही खात्यात पित्यात नाश्ता करत्यात आणि नाही होऊन पडत्यात. शिर्डीवर त्यांना चरायची सवय, दुसऱ्याला धरायचं आताडी वाळवायची कवर दाबून. आम्हाला नाही जमत आणि आम्हाला नाही लागत खायला. वाऱ्याकडं तोंड करीत ती खात पित नाहीत. ते गावात रे देवा खरं नाही. हं? बोली तुला अश्विनीला कळणार रे भगवान. डायरेक्ट दापती दापती बाई माघारी बोलती, गप्पनी बोलून बोलून देत नाही. हा, इतकं कसं आत्ती आखरीत बोलते, कोणा आई बापांनी शिकवलंच नाही. आई बापाचं वळण लागत लेकरांना. आपले लेकर म्हणतात बघा सास सासरं आपली बघा ही आई कसली गाड आहे, कोणाट शिकत तसं नाही जिनभर नीट त्याच्या मनाजोगच होत. काय नाही म्हणायचं बोलायचं. खरं आज नाही झालं तर उद्या होईन, उद्या नाही तर परवा मातीत जाऊन तिकडे मरणाचं गावात आहे. खवा आपला टोकडा गोळी खायचा टाइम झालाय मर्दी. कोण लागले मरणाचं. अरे देवा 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 देवा, उरकलं का नाही कोणा अजून अश्विनीच बाई. मरणाचं ऊन लागले, नको नको झाल्या बाया उन्हाने. अगं अश्विनी उरकलं का नाही अजून बी? ते जावाय तिकडं. आता आपण उठावाच नाही वस्त्र कवा. काय बाय तर अजून अश्विनीचं स्वयंपाक उरकाना म्हणते तुम्हाला कोणी बोलवलं?
आणि किती मस्त 11 वाजताच खायला लागत.
हा, 2-3 तास रानात खुरपून आले तर हिचा स्वयंपाक नाही उरकला.
अजून स्वयंपाकच नाही झाला, मी आताशीच लागले स्वयंपाकाला.
तासाचा स्वयंपाक, 50 माणसाचा स्वयंपाक आहे, 2 माणसाचा स्वयंपाक करायचा तर उरकला नाही.
काय अजून 11 तरी वाजले तर भूक लागली का तुम्हाला?
काय बाई. आणि येऊन द्या त्यांना आता. तो कवा येतोय कोणाटो गेलाय, गावाला गेलाय का गावातच बसलाय पुढं, अजून यायना तर करत. मला म्हणते कोणी बोलवलं तुकडा खायला, टाइम नको तुकडा, कारण कलम यायची पाळी आली आपल्या जीवाला.
अजून एक तास लागेल मला स्वयंपाक करायला.
पाळ्या तरी नाही बाई, किती काम करा त्यांना नाही उपकार रे पांडुरंगा.
मग तुम्हाला दम निघत का नाही? उलट स्वयंपाक होऊस तर आलं लगेच झाला का नाही स्वयंपाक? मी बसले नव्हते इथं. हा, दोघंच बसले होते इथं.
करू इतका ते नका करू म्हशीला शिंग मोरई. आज आम्हाला किती तुम्ही आमचं घेतलं ना कष्ट, उद्या तुम्हाला तिचे परमेश्वर जे देईन पण तुम्हाला कमी नाही देणार.
मला दोनच हात आहेत, काय चार चार हात नाहीत मला.
आमचा हाल करता तितकं तुमचं चट करणार. म्हशीला शिंग मोरच आहेत. हा, तुकड्याला सुद्धा नाही म्हणते तर.
नका बडबड करू, बसा तिथं गप. झालं भेटेल नाही तर मग राहू उपाशी.
अगो बाया, तिला मानपान दिला म्हणून सुनबाई.
लय चांगली बाय दिसावली माझ्या.
त्यांना येऊ द्या, त्यांना आले मग बघू.
अरे तुला येऊन जाऊन लेकाच्या रोज धाकटे पोरगा गवताला गेला, गावात गेला तरी येऊन दे मग बघू. तरी बसून राहावं इथं.
नाही तर मग जा बघ गडीभर खुरपायला परत.
मग परत जाताना बिन टुकड्याची आली खोरपा इंदुपूर आलीच खुरपून आणि अजून जा.
पण तुम्हाला हाका मारली असते, तुम्हाला कोणी इतक्या लवकर बोलावलं होतं?
ते बस करायचं आतमध्ये
लगेच आल्या घाई घाई तुम्ही.
घराच्या बाहेर नको निघायला, घरात स्वयंपाक करीत बसली. रामकृष्ण हरी. त्याचा बी पत्त्या नाही रे देवा. अजून देना भाकरी मारते जावाय तिकडं आपलं झोपावं तरी. जीव आळसून आळसून गेला बाई. गोळी खायला काय खरं नाही रे देवा.
काय झालं राई? अय अयो, लय आपल्या गाड्या.
काय झालं बाबा?
काय झालं लोळायला?
पर आता मरायची पाळी आली, गोळी खायला नाही.
उठून बस. काय झालं?
अरे अजून भाकरच नाही झाली.
बस उठून.
अरे देवा,
भाकर नाही म्हणजे मग सकाळ खायला काय झालं तुला?
आता झालीच नाही, दिलीच नाही तर खातो काय महिन्याचा घराच्या बाहेर निघाला.
कुठे गेली ती अश्विने? तू तिला म्हणायचं ना 9 वाजताच मला भाकर दे म्हणून.
आता तुझा पत्त्या नाही म्हणली, कुठं लोक आहे म्हणली ती. काय सांगू बाबा, जी आहे ती बरं आहे.
मग तू कुठं गेली ती सकाळ धरून? कुठं गेली ती?
खुरपाय लावलं होतं, कुठं गेली ते आता ते खुरापणी कोणी?
तुला सांगितलं ना काम करीत नको जाऊ म्हणून. हा, कायला करीत असते?
आता मग
कायला जात असते खोरपायला आणि टोरपायला?
आता ती म्हणल्यावर ऐकावं लागलं बाबा. म्हणेन म्हातारीन काम सांगितलं तर ऐक नाही म्हणलं.
तिने कावा सांगितलंय? तू मनाने कुठं नाही करीत, तिने सांगत असते का तुला?
अरे ज्याच्या त्याच्या ना मनात वक्त सपान पडतं बाबा, तुकडं खायला लागत त्यात मग त्याच्या त्या काम करायचं.
तुला सांगितलं एका कोपऱ्यात तिथं कुठं तरी आपलं निवांत झोपत जायचं आणि काम नाही काय नाही करायचं. म्हणून ती काम सांगते आणि ह्यो काम सांगतो.
अरे एवढं काम करून तुकडा द्यायना, जाग्यावर बसल्यावर कवा घालायची कशी
तुला सांगितलंय कामच नको करीत जाऊ म्हणून. मी तिला सांगतो अश्विने अय काय बाहेर.
बघ. अरे घराच्या बाहेर नाही निघत तू बघ आता. तिचे मग भांडी वाजत होते काय घरात, काय एवढी पडी मरून ती.
मग तिला चांगली सेट केल्यावर कळंन का मग आता?
आता तुम्ही बघा बाबा, परत हानी मार.
काय म्हणली तुला ती?
मला म्हणले रानात जा कामाला, इथं बसून काय करता?
हा हा
आणि तो म्हणतो ती कशाला गेली. काय करू मग, ज्याची त्याला वक्त सपान दिसतं बाबा. हा तू सांगतो एकटीने एक.
तर मग आता तिला आहे ना येऊन दे बाहेर, आता तिच्याकडे बघतो तुझं.
माझ्या एकदा हानमार म्हणजे ते म्हणे डंगरीन दिलं काय ना फुगून, ही डंगरीच बेकार आहे. हानुमार म्हणजे कर ना माझ्या माड्याला उद्योग बाबा.
पण तुला काय आला काम सांगत असतील, बाकरी कमून वेळेवर नाही देत ती?
हा
हा
काय माहिती बाबा काय तिच्या मनात आणि काय नाही. काम करून द्यायना, नाही केलं तो म्हणतो नको करू, बसून राह. बसून राहिलं कवा द्यायची कशी? इतकं करावं का तिने आखरीत? आपल्या आईबापांना मारलं असतं का एवढं केवढं उपाशी? हा
तुला चांगली सटकायची तिला धरून नाही तर.
आता पांडुरंगा बोल बोलून द्यायना, बोलणं घ्यायना तर सटकून कवायचं कसं पहिला काळ राहिला का? आताचा काळ लय वेगळा आहे बाबा.
काय आगळा आहे राव, तू मोकार ऐकून घेती.
चंद्राव गेले.
चांद्राव गेले म्हणजे तर मग आता तू एकटा तिला सटकितो, मग तू जागे व्हायची आता.
हा, सोपं नाही राहिले. आताची दुनिया चंद्रावर गेली, सोपी नाही राहिली बाबा.
हा
ऐकून घेणारी आणि बोलणारी त्यांचं ऐकावं लागतं, आपलं नाही जमत अजिबात नाही.
त्यांचं ऐकावं लागत म्हणजे काय?
हा, ते त्यांनी काम सांगितलं म्हणजे आपण ऐकायचं ना, आपण सांगितलं म्हणजे.
काय तू त्याची सासू आहे का?
आताच्या काळात तसंच झालंय. अरे सासू नाही म्हणायचं, म्हातारी नाही तर डंगरी डंगरी तिथंच बसली, इथंच बसली, त्यांच्या तोंडाला डसत सासू आत्या म्हणले, आहो आत्या म्हणायचं नाही जमत. बसले म्हणतात पोरा स्वरांच्या घालून म्हणत यात, पोरांच्या घालून काय म्हणती, बघ ना म्हातारी कुठे, बघ ना डंगरी गेली का कशी वारात, म्हणजे पोरांच्या घालून पोरांना डोकून
तर मग त्याच्याकडे जाऊ. ए यार येते का काय?
काय झालं वाढायला?
बघायला ते बघ तो का आले आता
कुठं मेली होती? इतके वेळा आवाज देतोय देतोय.
मी भाकरी करत होते, भाकरी झाल्या फोडणी दिली आणि तिकडं बाथरूम मध्ये दुसरे काय झालं वाढायला?
बघ
मग आता इथं 11 वाजून गेले. आणि
बाई आता तुम्हाला मी कवाची हाका मारते जेवायला चला जेवायला चला, तुम्ही यायवा नाही होय लवकर.
बघ बघ आई
मग मी काय म्हणतोय, तिला खुरपायला कोण लावलं होतं?
आणि तुम्ही खुरपाय गेलता काय?
बघ.
मला नाही माहिती बाई त्या खुरपायला गेलत्या म्हणून.
ती म्हणली अश्विनी म्हणली खुरपायला जा म्हणून.
नाही नाही, मला नाही माहिती त्या खुरपायला गेलत्या म्हणून.
मला नाही माहिती म्हणजे. हा
ते मला नाही म्हणले, मला काय माहिती खुरपायला गेले. मला वाटलं असतं ना बाहेर बसले. मी तरी हाका मारते आता जेवायला चला जेवायला चला.
मग तुला 9 वाजता द्यायला काय मर्याची फाशी येते का तिला जेवायला? हा तुला माहिती आहे ना तिला बीपीचा त्रास आहे.
अहो मी 9 वाजता स्वयंपाक करून ठेवलाय.
गोळी घेतली का तिने? गोळी घेतली का तुला?
मला काय माहिती घेतली का नाही.
आता अजून जेवलेच नाही तर कशाची गोळी घेऊ? जेवल्याच्या नंतर गोळी बाबा.
मग तुला सांगितले ना आपलंच वेळेला जेवायचं, वेळेला हाताने घ्यायचं नाही तर.
हा मी स्वयंपाक करून ठेवला, मला माहित नाही.
हा लाज वाटते का तुला?
अहो 9 वाजता स्वयंपाक करून ठेवलाय मी.
मग तुला द्यायला काय झालं गोळी आणि जेवायला अर्धिकची भाकर का ना?
मी त्याला हाका मारते ते इथं नव्हतेच, मला काय माहिती, म्हणलं गेले असं शेजारी पाजाऱ्यांकडं.
आता बघ बाबा की
आणि तो खुरपायला लावले म्हणते, यार तुला लाज वाटली पाहिजे.
मी लावलेलं नाही खुरपायला, त्या मी खुरपायला लावलं तुम्हाला? काय खोटं बोलतो आत्या?
ए एवढी डाफरू नको नाही दिली मोसकाळी ठेवून.
अगं ही वर खाली भेटली तर भेटली, पण मला वर तरी नका असं मग भेटू.
हा
हा खुरुपाय जाऊ म्हणते कवा नाही, 10 वाजता मी येऊन गेली.
तुला काय करायचंय? तुला काय नांगूर वाढायचंय का?
हा
तू तू उरकलं.
मी त्याला, मी तर तुम्हाला कधी म्हणलं खुरपायचं? काही सांगा का माझ्या खोटं?
ए वस नको लई.
आता म्हणली मी किती लय वासाऱ्या राहिल्या आणि कधी म्हणली, आणि आता 9 वाजता ती म्हणते स्वयंपाक झाला आणि मी 10 वाजता इथून माघारी गेले बाबा. येऊन म्हणली एवढ्या लवकर आली, एवढ्या लवकर झाला काय स्वयंपाक, मी तवर गुराढोरांचं बघत होते.
तुला एवढं कोणी पंचायती करायला लावल्यात आईला? हा
मी 9 स्वयंपाक केला, मी त्याला खुरपायला लावलेलं नाही. ते त्यांच्या मनाने काही सांगते.
परत जर तिला असं जर केलं ना तुला
तुम्हाला तुमच्या आईचा विश्वास आहे का बायकोचा विश्वास आहे?
मी का नाही बायको तर म्हणजे म्हातारी काय अशी बोलणार आहे काय?
हा आईने काय केलंय?
खोटी बोलत आहे काय ती?
आईने
मग मी खोटी का?
मग तू काय लय शानी आहे काय?
ए आईने 9 महिने वजन नाही वागवलं लेकाचं, काय नाही केलं, कडक खांद्यावर नाही वागवलं. बायको आई बहीण कोणाची, शिमडी बायको कोणाची, बायकोच आई बाबा. ती म्हणते मी खोटे का? आई खोटे बाबा. आईने काय केलंय?
परत तुला असं करायचं नाही, तुला सांगतोय.
हा
तिला 9 वाजता जेवायला आणि गोळी देत जायची, आणि कामाला फेमाला लावायचं. तू तू बाया आणि ती काम करून घेत जायचं. मी किती वेळ झालाय आला येतोय ओरडतोय तरी आवाज द्यायना.
आता बघ गुप्पुरी मांजर आता गप झाली, आता खऱ्याला नाही राजन चटाळाल पुरक्या माझी, खरं झालं ना आता.
आणि नाही होऊन पडते
काय बामठेवणी बसली आता? हा जेवायला दे ना आता.
मग काय करू आता? तुम्ही दोघं दोघं मला बोलायचं, मग मी काय करू?
जेवायला बोलतो म्हणजे चूक केल्यावर काय तुझ्या पाय पडायचं काय?
मी काय चूक केली? मी काय त्यांना सांगितलं खुरपायला जा म्हणून?
तरी तिचंच गोड.
वसकू नको आजो का तुला सांगतो.
मला काय माहिती खुरपायलाच गेले, कुठे जाऊन बसले ते शेजारी पाजारी, तेवढाच उद्योग आहे त्यांना.
बघ बघ बघ, तिचंच गोड फास्ट वांग्यात.
तू मुसकाडच हाणायला आलेली तू आता, आहे का नाही? तेवढाच उद्योग आहे तुला. काय कोणते उद्योग आहे तुला?
आणि मला म्हणते रात्रीच उठले की सकाळी सांगती 10 सारा राहिल्यात, मोजून आली 10 सार राहिल्यात म्हण.
हा
आणि 4 सार खुरपून आले तरी म्हणते काय केलं, म्हणते शेजारी बसाय गेल्या.
तिला माहिती आहे ना असं टुमणं लावल्या म्हातारे गप नाही बसायचे, जाईन खोरपायला.
हा
लाज वाटू थोडी.
मी त्याला म्हणलेलं नाही खुरपायला जा म्हणून, त्या मानानेच गेल्या. गेल्या का नाही मला ते बी नाही माहिती.
मग शानी आहे मग
शेजारीची इथं बसली.
मग हाय गोळी चालू तर खावा भाकर, भूक लागली तर मी काय मग काय एका दिवस त्यांनी घेतली तर काय जमायचं नाही काय?
देवात म्हणजे तू दिले तर काय तू हातपाय मोडते काय? मुसकाड आणि लय वाचवाचा बोलल्या मग
ए देऊ नको बायन, घालू बी नको, का की हातपाय चालल्यात ना अजून, म्हणून एवढा अन्याय होय. काय रे देवा,
परत का आईला काय बोलली तशी मग बघ मग
ह्याला
गडीन तीन घालून मुजर
आडी टाकून बसली बघ ना रुबाब तिचा आताच्या काळात कसे
तिला एकदा हाता घालून काढावं लागणार आहे.
तुम्हाला खापानाच.
नाही खपत.
तुला खापाना मग काय तो काय तिला काय ही करायचं काय?
हा आडी टाकायला लाज वाटते का तुला? टंगडी हलीत बसते आडी टाकून.
मग काय करू? मग काय लोळण घेऊ का तुमच्या पुढे दोघांच्या?
काय अगं माणसाने कसं बसावा कसं उठावा, हा
बघ
मला मला असंच बसायचं असं, तुम्हाला काय अडचणी?
अशी आडी टाकू नाही. हा तिसरी दिवस हे जागे असला कार कार कसा आहे.
ए परत परत जर तिला आईला काही बोलली तर इतकी हानी ना
हा मग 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 तुम्ही आणि तुमच्या आईच राहा.
हा हा ही चाली तपली आईकडे आई घालाय
तुम्ही तुमच्या आई मध्ये पंचायती करायच्या नाही का जास्त बोलायला गेल्यावर.
हम्म.
आणि जेवायला गोळी दे मला,
तुम्ही तुमच्या आईत राहा.
देते ना, जेवायला देते, गोळी देते, सगळं देते.
गावात जाऊन येते जरा. आणि परत हे जर माझ्या कानावर आलं बघ मग डोळे तीन.
हम्म.
काय अगं मनाला पटन सोबन असंच बोलावा, बोलून नाही होऊन पुढं तीन लबाड बोलत तू कशाला नाही म्हणते, म्हाताऱ्या माणसाला येड्यात काढी ती.
ए नका बाडबाड करू, खाऊन घे आणि तिला भाकर गोळी दे. काय डोळे तसे गेले मुसकाडच आणि आता. आई ती गोळी भाकर खा आणि ती काय म्हणल्या मला सांग.
बर आणि तू जेव की बाबा, तू कशात जातो मग जा.
मी जेवलो होतो थोड्या वेळाने, चल.
आता तो चाला बेन तुकड्याचा म्हणला माझ्या मड्यावर कशी भेटायची लवकर, कसं तुकडा तरी गिळायचा एकावा आणि अन्न पाणी खावा लागल. तो थांबला असता खाल्ला असता सगळ्यांनी गाय तुकडा संगत तर जमलं असतं. एक इकडं एक तिकडं म्हणल्यावर कवा भेटायचं मिळायचं खायला, काय खरं नाही. लवकर आला म्हणजे बरं होईल गावातून.
खा.
अरे देवा कसं मांडलं दानकुनी आपटून. आणि तुला नाही खायची का ताव माझ्या मर मांडली दान दिशेने.
मी माझं बघा ना, मला खायची नाही, तुम्ही खा ना.
आता तो बी गेला तसा ज्या बेन जेवणाचा
तुमचं झालं का लेकाला फुगून झालं?
नाही ना झालं. माझा लेक आहे मग लेकाला नाही सांगायचं माझं घरानं, मग काय गावातल्याला सांगायचं काय म्हण झालं का फुगून. तो फुगायसारखा नाही म्हणतो तुझी एवढी तो पोती वळखली त्याची.
हा ना.
हा तो बिचारा ऐकायसारखा आहे, गरीब आहे तो, देवगुणी.
लिओ पण हीच नशिबाला कुठून भेटलं कोणाठो असं भांडकुदाळ.
हम्म.
दन दिशेने आपटून दिली भाकर, कशी खावा सोन्यासारखं अन्न पाणी विचारायला.
मग खावा नाही, नसलं पटत तर खावा नाही.
राहून दे बाय, नको तर नाही खात.
आणि नका खाऊ, मला काय जायचंय, माझं काय नाही जायचं. तुम्हाला खायचे तर वाटलं तर खा, नाही तर खाऊ बी नका.
कसं खायचं आणि कसं ठेवायचं.
जसं यांनी लय 4 एकर खुरपीलं तिकडे, तेव्हा लेकाला लगेच लागल्या सांगायला, मी खुरापलं, मी खुरापलं.
आता चेअर वासारा खुरपल्या, चेअर एकर म्हणती. अगं चेअर एकराला बी खुरपीन ना, पण टाइम लागल. 4 एकर बी खुरपीन. चार वासारे आज खुरपून आली म्हणल्यावर रोजच्या चार चार केल्या तर जाते 15 3 वार. हो खुरपीन ना जसं मग.
खुरपीत आणि लेका बांधलं लावून देतात लेका सुनात, हाय का नाही?
हा काय गरज आहे भांडून द्यायची? लेकाला हाय ती सांगणार दिसणार दिसत नाही का त्याला काम केलेलं?
मग दम नव्हतं निघत का तुम्हाला काय? मला काय भाकरी तेवढंच काम होतं होय, स्वयंपाक करायचं घडी बरोबर दम निघला नसता काय तुम्हाला?
जास्त बोलायचं नाही. दम निघत का म्हणजे कष्ट केलं इथं रागात उकरा तुला आहे ते पिठाचे रेट व्हायना तुई तुकडं थापाया. हा का घेऊन दळून आणलं का? पहिले दळलंय का तवा चालली सांगाय.
माझ्या टायमाला गिरी तुमच्या टायमाला नव्हतं गिरी, तुम्ही दळलं, मग आता मी काय करू त्याला? दळलं तर बरं दळलं.
हा अगं असं जात दळायचं सुद्धा नाही का, घास घालायचा पात्या नाही तुम्हाला. आणि नुसते आहे त्या पिठावर रेगा वडायच्या त्या व्हायना मग तिला एकाला फुगवून दिलं. बस गप.
दिलंयच मी माझ्या कानाने ऐकले, मी काय खोटं बोलत आहे काय?
हा अगं गरजच नाही मला फुगून द्यायचं, त्याला दिसतंय सायला संगीत.
मला भाकरच नाही दिली, मला खुरपायलाच लावलं, असंच केलं तसंच केलं, मग खायला नाही लागत का तुम्हाला?
खायला लागतं मग आपलं पहिलं केलेलं कष्ट आहे, खायला लागतं. तर तुम्ही नाही ना घातलं करून आणून अजून.
मीच घालते करून, मग कोण घालते का? गावात येतात काय तुम्हाला करून घालायला?
हे आहे त्या पिठावरच आहे, त्याला कसं करावं लागतं, घाम गाळून कष्ट करून जमीन घेऊन दळून घालावं लागतं, तवा म्हणावं लागतं मी करून घातलं सासऱ्याला.
काय तुम्ही काय लय कुठून ढगातून नाही आणली जमीन, तुम्हाला पण तुमच्या सास सासऱ्यांनीच घेऊन ठेवलेली.
काय का व्हायना आम्ही नीटनीटकी केली घेतली वडताड केली इरी बार पडली.
मग आम्ही काय इकली काय? आम्ही इकली काय?
हा आणि तुम्ही अजून काय सुद्धा नाही, फुकटचा निसा फुकट खुरपाय पावल नाही तुमचा रानात, दुसऱ्या कोण कष्ट घ्यायचं म्हणले.
नाही नाही, गावातले लोक येतात मग आमच्यावर खुरपायला.
हा मग लावी ती मंजुरीन घेती करून, तिला काय झालं होतंय का स्वतःच्या जीवाला काय घाम गाळून कष्ट होतंय म्हणून मी करते लावायचं मंजूर.
नाही ना.
एकटीला तर एक दिवस सभार वाटाना.
हे बघा, तुम्ही काय जास्त काय बोलू नका, तुम्हाला जेवढं करता येतं तेवढं करा, खाता आलं तर गप खा, नाही तर एका कोपऱ्यात जाऊन बसा. मला नका शिकू तुम्ही काय करायचं ते.
असं आहे का?
हा तसंच आहे. वाटलं तर खा, नाही तर खाऊ बी नका.
नाही खात रवीत राहून दे, खातो आपली तू.
नका खाऊ, राहू द्या माझं तसंच.
मला काय येत नाही का, हात पाय नाही का माझी मला तुकडा करून खायला तेव्हा तुझ्या जीवावर.
राहिलं शिळी तर होईन कुत्र्याला टाकायला, काय नाही कुठं कोणाचं जायचं.
बर ठेव घाल त्याला का नको का बिचारा, ते बी बिनजोळीचा फकीर आहे खंडोबाय दारात, ते सुद्धा बिना आणा पाण्याचा अजून तिष्ठतोय. त्याला मग टाकायची ही भाकर टाक त्याला का टाकेल दर बाया टाक.
खाऊन दे.
हा खाऊन दे, राहून दे ना खाऊ.
नाही खात. तुझे तुला पटत आहे सोबत आहे, मपली मी करून खाईन, झाली तर खाल्ली. मी लोकात जेवण नाही ह्याकडे.
मग कुठं करून खाता तुम्ही?
हा म्हणूनच म्हणलं लोकात जेवण नाही अजून करूनच खाते, अजून हातपाय चालल्यात.
कुठं खाता करून? ते गॅस खाली घ्यायचं आणि ती तरा करायची, अजिबात मला नाही पटणार तसलं.
मग तुला त्रास होतो काय त्याचा?
तिकडे चूल मांडून करून खा मग खायचं असलं तर.
मला तसं बी येत आहे चुली बी हातपाय बाज आहे.
हा मग करा आणि खा, कोण माझं काही म्हणणं नाही, खुशाल करा आणि खुशाल खा.
आणि म्हणा मी राहीन अशी आडी टाकून आलाद माम्मा देवी
हा
घराच्या बाहेर नको निघाय. एक दिवस लावलं तर मोलकार लावून मी का करतो एवढं. आणि म्हातारी दोन बायांचं खुरापणी करून आली सकाळच्या पारी जाऊन, चार वाजता खुरापल्यात ह्यांना इळच नाही.
आणि लेकाला फुगून दिलं आहे का नाही? खुरपून आणि लेकाला फुगून दिलं.
ए अजिबात म्हणायचं आणि बोलायचं नाही. लेकाला फुगवून दिलं, लेकाला दिसत नाही का आता इथं मी पडली होती कपाट बोंड येऊन. हा बिना अना पाण्याची धुच्या नाही.
लेकाला फुगायला नाही आली बाई भोंड तुम्हाला, तुम्हाला बाखर नाही मिळाली म्हणून लगेच भोंड आली आहे का नाही?
हा मग काम झाल्यावर माणसाला ऊन लागलं इथं चपा चपा तास 2-4 तास, आणि लागली जास्ती शायनिंग कराय. ती माझ्या मोरं नाही कराय, तुमच्या आई बापा मोरं रुबाब कराय तुमचा.
मग तुम्ही बी माझ्या मोर नाही करायचा, तुमच्या लेका पुढेच करायचं, मी सुनी.
हा बरं आहे बरं आहे. आणि सून नाही काय लेकाची बायको नाही काय तू? मुडी
मग हाय ना तुमच्या लेकाने तुम्ही बघायचं, माझ्यापर्यंत नाही यायचं.
मुडी आणली कारभारी गोबरला जराबारी हिनी, हिला काय येत आहे दुसरं तुमच्या लेकाला?
तोंड सांभाळून बोला, आपण जरा तोंड सांभाळून बोला.
हा लेकाला बोलायचं म्हणते लेकाला, आणि लेकाला बायको करून आणली मग तिला नको बोलाय. संसार परपंच केला तर सुयून बारीक नाही तर मुसळावून मोठा नाही. नाही ह्यांना बोललं चालत ही वावडी लावून उधळून देते आणि 5 मिनिटात मोकळं होत्यान. अगं असे तर लाव मोल करून दे त्यांना भरती करून सारे. 12 आणि 1 वाजू तर घराच्या बाहेर नाही, आणि तिला घरातला तुकडा व्हायना आणि बोलत ती मला लेकाला फुगून द्या. लेकाला काय नाही केलेलं दिलेलं तवा त्याला सांगायचं नाही शिकवायचं नाही, त्याला फुगून द्यायची. अगं ते फुगायसारखा नाही म्हणून तू पुती वळखली, म्हणून तर आडी तुझी निघा ना अजून आडी टाकून बसली. जशी अशी जगात आडी तशी तुझ्या मनात सुद्धा आडी आहे म्हाताऱ्या माणसा एकी. आणि नाही होऊन पडते
मला नका शिकू आणि बडबड काय करू नका, नाही तर इथून उठून जा.
कुठं जायचं उठून?
उठून कुठं जा, तुम्हाला जे रस्ता दिसेल तिकडे जा.
आताचली नाही आता रुपाय गेली तर गेली ना, पण आता उठत नसती या बंगल्याच्या बाहेर नसती नाही.
नाही ना मग शांत बसायचं. न उठू नका, तिथंच बसून राहा, मला काय फरक पडत नाही. फक्त बडबड काय करू नका, नुसतं तोंड बंद ठेवा, नाही तर सुई दोऱ्याने चिवून टाका.
हो हो बसली बसली माती जाते. तुला येत असलं शिव तुझं थोबाड, माझं नाही शिवायचं.
माझं बंदच आहे, तुमचं चालत आहे, माझं बंद आहे.
हा सोयीद्वारे शिवून टाका. मनुष्य म्हणतच ओसावलेल्याला दोरा घालावा लागतो टाकडी.
लेख आला का लगेच काहीतरी ते सांगायचं लेखाला, आणि अशीच करती तशीच करती, मी करीन ना, तुम्हाला काय माझा संसार करते
हा आणि मी सोन बसलं ह्याला काय करावं?
जसं होईन तसं,
मी कशी करू, तुम्हाला काय करायचं?
हा
जसं होईन तसं.
काही गरज आहे काही सांगायची?
नाही नाही, अगं तुम्हाला नाही सांगितलं शिकवलं तर तुम्ही नाही.
आणि मला तिने खुरपाय लावलं आणि तिने मला भाकर नाही दिली. मग तुम्ही यायचं घरात, घ्यायची खायची, तुम्हाला भूक लागली होती तर.
आता तू तर मागा म्हणली झाल्या नाही तू, आणि काय खावा? हा तुझं काय मोडं खावा का?
म्हणजे असं ते खायचं. टोपला काय मोकळं असतं का? टोपल्यात काही बी असतं.
खा शिळ फाका खा जा. आता एक टायमाला फार झटकून ठेवती टोपलं, आणि मोकळं असतं का टोपलं खावा का?
त्यांना वाटवा काही गरज नाही मला.
जा गेली तर गेली, हातपाय ताणीत जाय ना अजून गेली तर जा. नाक जाडी ए मुडी आणि पळाली का काना काना लगेच नाक जाडी. जाऊन ते गेलीत. हिचे जेवण नाही आपलं पोट आपल्या पोटाला जर चाललंय तर आपलं करायचं खायचं, कोणाचा मातीचं तिकडं आधार आसराच नाही बघायचा यांचा. चांगलं सांगितलेलं त्याला दुःख लागतोय देवा. काय पोरगी आहे काय सुने. हा आणि म्हणले लय भारी लय चांगली. काय हिच्या नुसत्या गोऱ्या पानाला काताड्याला बघा, तुकड्या पाण्याला जपाना. मनुष्य म्हणतो कोरभर भाकर तांबर पाणी टायमाला असावा घ्यावा. आपल्या जीवाला आधार आसरा होईल म्हणून केली सून बघा.
तुमचं चलू दे तोंड, मीच जाते कुठं तरी. चलू दे तुमचं तोंड.
कुठं जायचे हातपाय जाडून जाडून नाक जाडी जाय ना तर गेली तर जाऊन जाऊन कुठं नाही जायचे. आई बापाचे नाव कमायचे त्यांना असे हातपाय आपण जायची गरज नाही येत. ती माघार येत असतं, नाव कमी येत असतं. हा का उठून चालायची म्हणून मी चाली. गेली तर गेली, कुठं जाईन चट येईन माघारी हातपाय आपटून मरुती काय झेल करेन गेली.
हा पण तुमचं थोबड काय बंद ना करून त्याला काय कुलूप चावी लावू नका.
अगं बाई हिची एवढी कशा का पावर थोबाड बंद नका करून कुलूप चावी लावून टाका. ह्याच्यासाठी काय थोबाड कष्ट करायसाठी, बोलाय चालायसाठी का बंद करायसाठी? थोबाड चुना आल्यावर बंद करावं. तिच्या बापाने असं म्हणायचं ना, माझी लेक देतो बाबा पण थोबाड बंद करू. जमला
जसं होईन तसं,
जमतं बंद होईल.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.